नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 427 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 13,308 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक 1109 क्विंटल, कमीत कमी दर 2550, जास्तीत जास्त दर 3975 आणि सर्वसाधारण दर 3040 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 111 क्विंटल, कमीत कमी दर 2455, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2700 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 2776 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 391 क्विंटल, कमीत कमी दर 2260, जास्तीत जास्त दर 2610 आणि सर्वसाधारण दर 2420 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 2462 आणि सर्वसाधारण दर 2409 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 2590 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक 253 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 3207 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 2050, जास्तीत जास्त दर 3175 आणि सर्वसाधारण दर 2612 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2370 आणि सर्वसाधारण दर 2185 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. यावल बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 2580, जास्तीत जास्त दर 3100 आणि सर्वसाधारण दर 2850 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. धारणी बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. ताडकळस बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2471 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2251, जास्तीत जास्त दर 3301 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 22,539 क्विंटल आणि आज दिनांक 8 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 34,738 क्विंटल, म्हणजे इथे 12,199 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 5 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4800 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 8 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4600 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 200 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.